नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. दुकानात कोंडून अल्पवयीन मुलीवर अतिप्रसंग खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धक्कादायक प्रकार. दुकानदार गणेश म्हात्रेला खडकपाडा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. आरोपी गणेश म्हात्रेला दोन दिवसाची पोलीस कोठडी. कल्याणजी घेटे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आरोपी गणेश म्हात्रे यांनी एका अल्पवयीन मुलीला दुकानात कोंडून ठेवून तिच्यावर जबरदस्ती केली आहे. त्याच्या विरोधात खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला दोन दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशन करीत आहेत.
खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याणच्या हद्दीमध्ये एक आरोपी आहे गणेश म्हात्रे म्हणून. त्यांनी एका अल्पवयीन मुलीला त्याच्या किराण्याच्या दुकानामध्ये घेऊन जाऊन तिच्याशी तिच्या इच्छेच्या विरोधात बळजबरी केलेली आहे. त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये आरोपीच्या पोलीस कस्टडी घेऊन त्याच्याकडे खडकपाडा पोलीस स्टेशन तपास करीत आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.